नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि आपल्या चॅनलवर जे आपण नवनवीन विषय बघत असतो तशाच एका नवीन विषयाला सुरुवात करते. आज आपण बघणार आहोत की masikshivratri व्रत कसे करावे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षात त्रयोदशी झाल्यानंतर म्हणजे प्रदोष झाल्यानंतर जी चतुर्दशी तिथी येते तिला shivratri असे म्हणतात. आणि म्हणजेच अमावस्येच्या आधी shivratri, masikshivratri ही येत असते. आणि या मासिक शिवरात्रीमध्ये महादेवांचं पार्थिव शिवलिंग म्हणजे मातीचे शिवलिंग बनवून त्याची पूजा करण्याचे खूप महत्त्व सांगितले गेलेले आहे. शिवपुराणामध्ये अशी माहिती सांगितल्या जाते की जो कोणी शिवरात्रीच्या अगर प्रदोष अगर सोमवारच्या दिवशी पार्थिव शिवलिंगाची पूजा करेल त्याला अनंतपटीने महादेवांची पूजा करण्याचे पुण्य मिळते. याचे कारण असे की आपण ते शिवलिंग तयार करताना त्या शिवलिंगामध्ये जितकेही असंख्य मातीचे कण असतात ते सर्व कण हे शिवलिंग रूपामध्ये असतात आणि त्या प्रत्येक कणाचं लिंग रूपात म्हणजे महादेवाचं शिवलिंग रूपात आपल्याकडून पूजन हे होत असतं. त्यामुळे अशीच मासिक शिवरात्रीचे जे व्रत आहे ते कसे करावे आणि
ॐ गं गणपते नमः. ॐ गं गणपते नमः. ॐ गं गणपते नमः.
मासिक शिवरात्रीचे व्रत केल्याने काय होते, त्याचप्रमाणे कर्जमुक्तीसाठी मासिक शिवरात्रीचे काय महत्त्व आहे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
ॐ गं गणपते नमः. ॐ गं गणपते नमः. ॐ गं गणपते नमः.
त्यामुळे सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
ॐ गं गणपते नमः.
तुम्ही व्हिडिओमध्ये पूजा बघा. हे मी मातीचं शिवलिंग केलं आहे.
ॐ गं गणपते नमः.
एका बेलाच्या पानावर पवित्र ठिकाणची माती घेऊन त्याचा आपल्याला शिवलिंग स्थापित करायचं आहे.
ॐ गं गणपते नमः. ॐ गं गणपते नमः.
शिवलिंग तयार करताना सर्वप्रथम शिवलिंगाची जी खालची बाजू असते म्हणजे जलाधारी बनवून त्यानंतर आपल्याला लिंगाकृती म्हणजे शिवलिंग त्यावर टेकवायचे आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला शिवलिंग तयार करायचे आहेत.
ॐ गं गणपते नमः. ॐ गं.
आणि ज्याप्रमाणे आपण सर्व सर्व पूजन करतो म्हणजे अक्षदा अर्पण करून त्यांना आवाहन करतो आणि जी षोडशोपचारे पूजन करायचे आहे त्याच पद्धतीने आपल्याला हे मासिक शिवरात्रीचे व्रत पूजा करायची आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल त्या पद्धतीने मी बाजूला एका विड्याच्या पानावर गणपतीची स्थापना केलेली आहे लाल सुपारी म्हणून आणि हे आहे आपलं पार्थिव शिवलिंग. हे शिवलिंग बनवायला मी तुम्हाला सांगते, मला फक्त 1 मिनिटाचा वेळ लागलेला आहे. कारण मला सकाळी टेन्शन होतं की घाईघाईत माझ्याकडनं पार्थिव शिवलिंग तयार होईल की नाही, पण खरोखर परमेश्वराच्या मनात असतं तर तो बरोबर आपल्याकडून सेवा हा करून घेत असतो. मी तुम्हाला सांगते, 1 मिनिट देखील लागलं नाही, इतक्या पटकन हे शिवलिंग आणि इतकं सुंदर शिवलिंग हे तयार झालेलं आहे. तर तुम्ही पूजाविधी बघून घ्या आणि त्यासोबत आपण माहिती बघूयात की कर्जमुक्तीसाठी masikshivratri व्रत कसे करावे. प्रत्येक मासिक शिवरात्रीला सूर्यास्ताच्या वेळेस आपल्या देवघरासमोर बसून आपल्या गुरुचे स्मरण करावे. भगवान शिवशंकराचे स्मरण करते करते हे खालील 17 मंत्र म्हणावेत. आता हे 17 मंत्र आपल्याला या मासिक शिवरात्रीच्या पूजनामध्ये आवर्जून म्हणायचे आहेत आणि हे मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण लिहून दिलेले आहे. ज्यांची इच्छा आहे मासिक शिवरात्रीचे व्रत करण्याची, त्यांनी हे 17 मंत्र, फक्त ह्या 17 मंत्रांनी महादेवांचं पूजन करायचं आहे. हे 17 मंत्र म्हटले असता सर्व कर्जांपासून मुक्ती होते. 1. ओम शिवाय नमः, ओम सर्वात्मने नमः, ओम त्रिनेत्राय नमः, ओम हराय नमः, ओम इंद्रमुखाय नमः, ओम श्रीकंठाय नमः, ओम सद्योजाताय नमः, ओम वामदेवाय नमः, ओम अघोरहृदयाय नमः, ओम तत्पुरुषाय नमः, ओम ईशानाय नमः, ओम अनंतधर्माय नमः, ओम ज्ञानभूताय नमः, ओम अनंतवैराग्यसिंहाय नमः, ओम प्रधानाय नमः, ओम व्योमात्मने नमः, ओम युक्तकेशात्मरूपाय नमः. आर्थिक परेशानीपासून मुक्तीच्या हेतूने प्रत्येक महिन्यातील मासिक शिवरात्रीला म्हणजे shivratri कृष्ण पक्ष चतुर्दशीला ज्याही घरी आर्थिक समस्या असते त्यांनी संध्याकाळी म्हणजे प्रदोषकाळी जप प्रार्थना करून या पद्धतीने 17 मंत्रांनी महादेवाचे पूजन करायचे आहे. आणि आपल्याला जेवढी आपण शिवरात्रीचे व्रत केले त्यानंतर दीपदान करायचे आहे. समजा तुम्ही संकल्प केला की मी 5 masikshivratri करेल किंवा 11 shivratri करेल, तर हे 11 shivratri किंवा तुमचा संकल्पयुक्त shivratri पूर्ण झाल्यानंतर आपल्याला शिवमंदिरामध्ये दीपदान हे करायचे आहे.
रात्री जेव्हा 12 वाजतात मध्यरात्री थोडा वेळ जागरण करून शिवशंकराचा ओम नमः शिवाय एक माळ जप आणि श्री हनुमान चालिसाचा पाठ केला तर आर्थिक समस्या दूर होईल. प्रत्येक वर्षात एक महाशिवरात्री येत असते आणि प्रत्येक महिन्यात एक masikshivratri येत असते. त्या दिवशी सायंकाळी बरोबर सूर्यास्त होत असतो तेव्हा एका दिव्यात 5 लांब वाती अलग अलग ठेवून त्यात तेल टाकून तो दिवा पेटवून शिवलिंगासमोर ठेवावा. शिवलिंगासमोर बसून भगवान शिवशंकरांचा जप ओम नमः शिवाय हा पुरुषांनी व नमः शिवाय हा स्त्रियांनी करावा व कर्जातून मुक्ती मिळावी म्हणून भगवान देवाधिदेव महादेवांना प्रार्थना करावी. असे केले असता त्या व्यक्तीची कर्जापासून
मुक्तता होते व सर्व प्रकारच्या आर्थिक समस्या दूर होतात. तर आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. असाच पुढचा व्हिडिओ घेऊन येऊयात लवकरच. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.